चला लेकरांनो इकडे बघा. हा, सगळे मा तुमचे थोबाड माझ्याकडे, माझं थोबाड तुमच्याकडे.
पटा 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 माझ्या थोबाडाकडे बघायचं.
ह्या वर्षी आपल्याकडे गणपती आला का नाही? प्रत्येक वर्षी आपल्याकडे काय होतं, गणपती येतो. गणपती आला की आपण मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाची स्थापना करतो. गणपती बाप्पा आपल्याकडे आले की आपण काय म्हणतो, गणपती बाप्पा मोरया घोषणा देतो आणि नंतर मस्तपैकी आपण काय करतो, गणपतीचं विसर्जन करतो. करतो की नाही? गणपतीच्या विसर्जनाला आपण काय करतो, डान्स करतो, त्याची मिरवणूक काढतो आपण गणपती बाप्पाची. आणि त्या मिरवणुकीमध्ये डीजेवर आपण गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत डीजेवर आपण काय करतो, डान्स करतो. गाणं कुठलं असतंय? शांताबाई असतं की नाही? मोरा रे मोरा, मोरा रे मोरा. आपलं आवडतं गाणं कुठलं? मोरा रे मोरा. कावळ्यावर नसतो का? कावळ्याचं गाणं आणखीन आलेलं नाही. ओके, पाखरा आजाद केलं तुला, कानाखाली झाड करला पाहिजे थोबाड तोंडाच्या तुला, आहे की नाही? डीजेवर नाचतोय अजून दात काढून असं असं नाही ना. गणपती बाप्पाचा आपण काय करतो, मोठ्या भक्तिभावना प्रत्येक वर्षी आपण काय करतो, आपल्याकडे गणपती बाप्पा साजरा करतो. पण ह्या गणपतीमध्ये काय काय होतं, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालाय, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, इंस्टाग्रामला, फेसबुकला, युट्यूबला सगळीकडे तो व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या व्हिडिओमध्ये मुंबईच्या लालबागच्या राजाचा गणपती आहे आणि ह्या गणपतीच्या डाव्या पायाचं गरीब लोक काय करतात, पाया पडतात. आणि ती गरीब लोक गणपतीच्या पाया पडायला गेले, अशी वाकली त्यांच्या मनाला गचकन जाते, ते बचकन बाहेर फेकून देतात. गरीब म्हणजे किती अवघड आहे बघा. दुसऱ्या बाजूला पाहिलं तर त्याच लालबागच्या राजाचं दुसऱ्या पायाचं दर्शन श्रीमंत लोक घेते ती, आणि ही श्रीमंत लोक मस्तपैकी तिथं काय तर गणपती बाप्पाच्या समोर जाते ती, सेल्फी घेते ती, फोटो काढते ती, निवांत एका जागेवर उभा राहते. श्रीमंतांना फोटो घ्यायला वेळ आहे, हा श्रीमंत लोकांना गणपतीच्या पाया पडायला वेळ आहे, त्यांच्यासाठी मोफत दर्शन आहे त्या ठिकाणी, व्ही I P pass आहे त्यांना, त्यांना फोटो काढायला वेळ आहे, त्यांचे फोटो काढतात, सेल्फी घेतात. गणपती बाप्पाच्या एका पायाचं दर्शन श्रीमंत लोक घेतात आणि दुसऱ्या पायाचं एकच गणपती आहे आणि त्या गणपती बाप्पाच्या दुसऱ्या पायाचं दर्शन गरीब लोक घेतात. आणि गरीबाची लोक तुमच्या आमच्यासारखी शेतकऱ्याची पोरं त्या गणपती बाप्पाच्या पाया पडा जातात आणि हे बिचारे लोक गरीब लोक आपली जेव्हा पाया पडा जातात आणि ही लोक जेव्हा त्या गणपती बाप्पाच्या असं पाया पडतात, पाया पडले की त्यांच्या मनाला गचकन जाते ती आणि बचकन बाहेर फेकून देते ती. हे दुर्दैव आहे. आता मला सांगा, हा गरीबावर अन्याय नाही का? देव काय फक्त श्रीमंताचा आहे का? देव काय फक्त श्रीमंताने विकत घेतलाय का? श्रीमंताकडे सोनं आहे, श्रीमंताकडे पैसा आहे, श्रीमंताकडे चांदी आहे, श्रीमंताकडे नाणं आहे. श्रीमंताकडे सोनं असेल, चांदी असेल, पैसा असेल, नाणं असेल, पण गरीबाकडे सगळ्यात मोठं काय आहे तर गरीबाकडे भक्ती आहे आणि गरीबाकडे श्रद्धा आहे. खरा देव कुणाचा आहे तर गरीब लोकांचा आहे. कारण गरीब माणसाकडे काय असते, भक्ती असते आणि श्रद्धा असते. जी भक्ती आणि जी श्रद्धा गरीब माणसाकडे असते ती श्रद्धा श्रीमंताकडे नसते. गणपती बाप्पाचं दर्शन घेताना पास फक्त व्ही I P लोकांनाच का? हा, व्ही I P लोकांसाठी स्पेशल दर्शन कशासाठी? आपल्या पंढरीच्या पांडुरंगाच्या पाया पडाय कोण जातं? आपला शेतकरी बाप. शेतामध्ये काम करणारा आपला बाप असेल, आपली माता माऊली असेल, ही पंढरीच्या वारीमध्ये काय करते, काय करते? पंढरीच्या वारीमध्ये पंढरपुराला चालत जाते, पाया पडाय जाते की नाही? आपली आजी जाते, आपला आजोबा जातो, आपला बाबा जातो, आपली आई जाते. पंढरीच्या वारीला शेतात काम करणारा आपला शेतकरी बाप चालत जातो दर्शन घ्यायला. आणि पंढरपुराच्या विठ्ठलाची पूजा कोणाच्या हस्ते होते? टाइम लावून, कार्यक्रम लावून मुख्यमंत्री पूजा करते ते. आणि आपण चालत कोण जातो? आपला शेतकरी बाप. म्हणजे देवाच्या दरबारामध्ये सुद्धा काय आहे? गरीबाला वेगळा न्याय आहे आणि श्रीमंताला वेगळा न्याय आहे. असं व्हायला पाहिजे का? असं व्हायला नाही पाहिजे. आणि गरीब लोक बिचारी भक्तिभावानं देवाच्या पाया पडायला जातात, जातात का नाही? आता आपली गावाकडची पोरं सया, आपण गणपती आलो येतो का नाही? गणपतीला आपण कुठं जातो? दगडूशेठ हलवाई पुण्याला जातो, जातो का नाही आपण गणपती बाप्पाला? गणपती बाप्पाला आपल्या गावाकडची पोरं मुंबईच्या लालबागच्या राजाला जातात की नाही? हा जातात की नाही? पण थोबाडानो आपण तिकडे जातो, पण आपल्याला किंमतच नाही ना त्या देवाच्या मंदिरामध्ये. आहे का किंमत? आपल्याला किंमत असताना गचला धरून आपल्या बाहेर फेकलं असतं ना. मग तुमची थोबाडा इथं आपण घरी गणपती आहे ना आपल्याकडे, इथंच आपण गणपती बाप्पा उत्सव आपण मोठ्या भक्तिभावाने काय केला पाहिजे? आपण साजरा केला पाहिजे. आपण आपण करतो का तसं? आपण नाही केलं म्हणजे देव एकच आहे ना, बरोबर आहे का? त्यामुळे आपण सुद्धा जरा हुशार झालं पाहिजे. आपण पाया पडा जातोय, मग आपण काय पाकिस्तानाहून आलो काय? आपण पण इथलेच आहेत ना. आणि तुम्ही पण सुधरा जरा. हा गणपती उत्सवामध्ये आपण काय केलं? गणपती बुडवला. हा गणपती कोणाचा बुडवला आपण? फक्त श्रीमंताचा बुडवला का? फक्त गरीबाचा बुडवला का? आपण गणपती बाप्पा बुडवलाच ना. अमिताभ बच्चन, अंबानी तिकडे लालबागच्या राजाचं दर्शन घेतात, त्यांना बोलावं बरं आपल्या गावाकडे नदीला गणपती बुडवायचं ते भाऊ येते का? आता तुम्ही जर सलमान खानला म्हटलं उद्या कुठे जातो, या इकडे गणपती बुडवा वाटायला आमच्या इकडे, येईल का सलमान खान? म्हणजे गणपती फक्त श्रीमंताचा आहे का? तो गरिबांचा पण आहे. मग गणपती बाप्पाचं विसर्जन केलं आपण, बुडवला आपण, पण कुणाचा बुडवला आपण? श्रीमंताचा बुडवला का फक्त? फक्त गरीबाचा बुडवला का? देव हा सगळ्यांचा आहे, देवाची विभागणी करू नका. मग पाया पडताना दिसत नाही का यांना दर्शन घेताना? व्हिडिओ मधून आपल्याला काय सांगायचं, देव हा सर्वांचा आहे. देव जेवढा गरिबांचा आहे देव तेवढा श्रीमंताचा आहे. देवाला भक्तिभावाने पाया पडताना त्याच्यामध्ये कुणीही त्या ठिकाणी मतभेद करताना कामा नये. देव हा सर्वांचा आहे, देव फक्त गरिबाचा नाही किंवा देव फक्त श्रीमंताचा नाही. ओके, हा झाली बेल झाली बेल झाली. ओके, हा व्हिडिओ, हा मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आता भाषणाचे आपले व्हिडिओ, टीचिंगचे व्हिडिओ, मोटिवेशनल व्हिडिओ, सगळा मटेरियल, माल मसाला सगळा आपला ह्या चॅनलला टाकायचा आहे आता. हा सबस्क्राईब करायचं करायचं बिंदासपणे, लाईक करा, करू वाटलं करा, शेअर करायचं असलं करा, बिंदासपणा करा, काय सुद्धा अडचण नाही. पण सगळा मसाला माल मटेरियल इकडे एकाच चॅनलवर टाकणार आहे आता, सगळीकडे टाकत बसणार का टाइम नाही मला.